दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास police अंमलदार विशाल पाटील यांना माहिती मिळाली की M I D C road, Tembhimala, Palsegaon, Nashik येथे मक्याच्या शेतामध्ये काही संशयित इसम दरोड्याच्या तयारीत आहेत. गुन्हे शोध पथकाने police उपनिरीक्षक संदीप पवार व पथक घटनास्थळी दाखल झाले. मध्यरात्री शेतात शोध मोहीम राबवल्यावर तिथे चार संशयित इसम आढळून आले. त्यांना पकडून नाव विचारले असता रवी कुमार भोई, वय सत्तावीस वर्ष, राहणार मराठी मंदिर झोपडपट्टी, अंबरनाथ, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे. तर दुसरा आहे शिवा विक्रम वैदू, वय छत्तीस वर्ष, राहणार आनंदनगर, जळगाव. विष्णू शंकर भोई, वय तीस वर्ष, राहणार टायगरगाव, कल्याण फाटा, जिल्हा ठाणे. आकाश भोपाळ वैदू, वय अडोतीस वर्ष, राहणार पाण्याच्या टाकीजवळ पाचोरा, जिल्हा जळगाव. तर त्यांचा एक साथीदार श्याम विष्णू भोई, राहणार आसवनी कॉलनी, सामनगाव रोड, Nashik हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. या आरोपींकडून अठ्ठावीस धारदार चाकू, एक धारदार कोयता, मिरचीची पूड व सुती दोरी असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या सर्व कारवाईबाबत डीसीपी काळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल Nashik रोडचे आमचे डीबीचे police हेड कॉन्स्टेबल विशाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी ती माहिती आमच्या पी I Sakpale साहेबांना दिली आणि त्याच्यानुसार डीबी इन्चार्ज संदीप पवार साहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी एक कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं आणि त्याच्यामधून या गुन्ह्यामध्ये एकूण चार इसम आहेत ज्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि एक इसम आहे जो नावं निष्पन्न झाली मात्र तो आता सध्या फरार आहे. असे एकूण पाच लोकांना, ज्याच्यामधले रवी भोई, शिवा वैदू, त्यानंतर विष्णू भोई आणि आकाश वैदू असे यामधील दोन आहेत राहणारे कल्याणचे आणि दोन आहेत राहणारे जळगावचे, असे चार आरोपी आणि एक आरोपी आहे तो सध्या अजूनही फरार आहे. त्या पाच आरोपितांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की त्यांच्याकडून जवळपास अठ्ठावीस असे लहान लहान चाकू जप्त करण्यात आलेले आहेत आणि सोबत एक कोयता, त्यानंतर एक रस्सी आणि त्या ठिकाणी एक तिखटाची पावडर पण त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. यांचा उद्देश हा दरोड्याचा होता असं साक्षीदर्शन दिसून येतो. त्याच्यावरून रिलेव्हंट प्रोव्हिजन खाली गुन्हा देखील Nashik रोडला दाखल करण्यात आलेला आहे. याच्या बाबतीत फर्दर आणखी नेमके कोणी साथीदार आहेत काय किंवा यांचा नेमका उद्देश काय होता याच्या संदर्भाने पुढील तपास सुरू आहे. सदर चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही Nashik रोडच्या डीबी टीमचं कौतुक करतो आणि त्यांना यथोचित बक्षीस देखील त्या ठिकाणी दिलं जाईल असं जाहीर देखील.
धन्यवाद.
police अंमलदार विशाल बाळकृष्ण पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपीवर गुन्हा क्रमांक चारशे एकोणावीस दोन हजार पंचवीस अंतर्गत भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा चार, भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस व महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. न्यायालयाने आरोपींना चोवीस ऑगस्ट पर्यंत police कोठडी सुनावली आहे. ही उल्लेखनीय कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे आणि सहाय्यक police आयुक्त nashik रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या कारवाईत nashik रोड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, सहाय्यक police निरीक्षक किरण कोरडे, police उपनिरीक्षक संदीप पवार, police हवालदार अविनाश देवरे, विशाल पाटील, police शिपाई नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, धीरज बिडकर, योगेश रानडे, निखिल कुरे यांनी यशस्वीपणे सहभाग नोंदवलाय. nashik रोड पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे संभाव्य गंभीर गुन्हा रोखण्यात आलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.